दत्तवाडी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवले, दुचाकीस्वारांच्या घिरट्या, महिलांच्यात घबराहट. कोगनोळी परिसरात महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र, सोनसाखळ्या चोऱ्यांचे प्रकार भामट्या दुचाकीस्वारांकडून पुन्हा सुरू झाले आहेत. रविवारी दुपारी चारच्या सुमारास दत्तवाडीतील महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या दोन भामट्यांनी हिसकावून पळ काढला. याबाबत अधिक माहिती अशी की, दत्तवाडी तालुका निपाणी येथील इंदुबाई नामदेव डूम, वय बासष्ट, या येथील पिण्याच्या पाण्याच्या टॉकीजवळ रस्ता ओलांडत असताना अज्ञात मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांच्याजवळ येऊन गाडी हळू करून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून तोडून घेऊन पळ काढला. अचानक त्यांच्यावर हल्ला झाल्याने घाबरल्या. काय समजायच्या आत गळ्यातील मंगळसूत्र अज्ञात चोरट्याने घेऊन पळ काढला. गळ्यातील मंगळसूत्र हसडा मारून चोरी केल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केली. आजूबाजूचे लोक जमा होऊपर्यंत अज्ञात चोरट्याने मोटरसायकलवरून पळ काढून गायब झाले. हंचिनाळ येथील महिलेचे मंगळसूत्र चोरीची घटना ताजी असतानाच दत्तवाडी येथे घडलेल्या घटनेमुळे महिला वर्गात मोठी घबराट निर्माण झाली आहे. कोगनोळी पासून हणबरवाडी, दत्तवाडी, हंचिनाळ, सुळकूड यासह वाडी वस्तीवर रोजंदारी व रोजच्या जीवनावश्यक वस्तूच्या खरेदीसाठी महिला ये जा करत असतात. पण कोगनोळी नजीकच हंचिनाळ व दत्तवाडी येथे मंगळसूत्र चोरीच्या घटना घडल्याने महिलांच्यात घबराहट निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर मोटरसायकलवरून येऊन मंगळसूत्र चोरी करणाऱ्या अज्ञात चोरट्यांना अटक करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांतून होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.